बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ह्या म्हणीपेक्षा योग्य ठरणारी म्हण म्हणजे बाळाचं भविष्य त्याच्या बालपणात दिसतं. साधारणतः सोळाशे छत्तीस सदोतीसच्या काळात एक छोटा मुलगा त्याच्या आईसोबत मंदिरात जातो. तेथील पुजारी मोठ्या कुतूहलाने त्या मुलाला विचारतो, बाळ, तुला मोठं झाल्यावर काय करायचे? तो छोटासा मुलगा मोठ्या विश्वासाने सांगतो, मला मोठं होऊन स्वराज्य स्थापन करायचे. आणि तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून रयतेचे राजे, शूर पराक्रमी छत्रपती shivaji maharaj होते. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती हा दिवस मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा केला जातो. खूप सारे राजे महाराजे या जगामध्ये होऊन गेले, पण सर्व राजांच्या कुणी जयंत्या मयंत्या साजऱ्या करत नाही. परंतु शिवजयंती एवढ्या मोठ्या प्रमाणात का साजरी केली जाते? या प्रश्नाचं उत्तर दडले शिवाजी महाराजांच्या वेगळेपणात. पहिली गोष्ट, shivaji maharaj हे कुणी अगोदर तयार केलेल्या गादीवर वारसा हक्काने बसलेले आयतोबा नव्हते. आयत्या पिठावर रेघोट्या उठवणे सोपे असते, त्यात काही कौतुकास्पद नसते. वारसा हक्काने आपल्याला बापदाद्याकडून जमीन मिळते तसे महाराजांना राज्य मिळाले नव्हते, ते त्यांनी निर्माण केले. राज्य निर्माण करणे सोपे नसते. आज एखादा उद्योग, मोठा व्यवसाय सुरू करायचा म्हटलं तर आपण हजारदा विचार करतो आणि हजार वेळा विचार करून पुन्हा नोकरीलाच कवटाळतो. विचार केला असता तर त्या काळात महाराजही एखाद्या साम्राज्यामध्ये मोठी नोकरी करू शकले असते, पण नाही, त्यांनी स्वराज्य निर्मितीचा ध्यास घेऊन स्वतःचे राज्य निर्माण केले. त्या काळात स्वतःचे राज्य निर्माण करावे असा विचारही कुणाच्या मनात येत नव्हता. त्या काळात शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभारले, हे महाराजांचं वेगळेपण. दुसरी बाब म्हणजे राजे जरी shivaji maharaj असले तरी रयतेला मात्र राज्य स्वतःचं वाटत होतं. आज आपण एखाद्या कंपनीत काम करत असू, पण कंपनी आपल्याला आपली वाटत नाही आणि ती न वाटण्याची काही कारणही असते. पण एवढं मोठं राज्य, त्यात एवढी मोठी प्रजा आणि त्या प्रजेला ते राज्य आपलं वाटतंय, ही किती विशेष बाब. आज आपण एखाद्यासाठी जीवतोड मेहनत करू शकतो, पण एखाद्यासाठी जीव देऊ शकतो का? नाही ना. पण शिवाजी महाराजांच्या राज्यात रयत आपल्या राजासाठी स्वतःचे प्राणही द्यायला आनंदाने तयार होत होते आणि एखाद्या दुश्मनाचा जीव घ्यायचा असेल तर त्यालाही मागे हटत नव्हते. असं काय होतं शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वात ज्याच्यामुळे लोक जीव द्यायला तयार होत होते? आपण मेलो तरी आपला राजा जगायला हवा आणि स्वराज्याची मोहीम पुढे जायला हवी, ही रयतेच्या मनात असणारी भावना महाराज किती ग्रेट होते हे दर्शवते. एके दिवशी प्रचंड फौज फाट्यासह सिद्दी जोहर आणि फाजल खान यांनी पन्हाळगडाला वेढा टाकला. कैक महिने झाले तरी shivaji maharaj गडावरच अडकून पडले होते.
नेताजी पालकरांनी हल्ला केला, पण तो केलेला हल्ला अपयशी ठरला होता. अशातच महाराज पन्हाळगडावरून vishalgad वर कुठून निसटता येईल का याचा बेत आखू लागले. बेत आखला आणि ठरलं की एक खोटे शिवाजी राजे तयार करायचे. Shiva navhi त्यासाठी तयार झाला. आता Shiva navhi यांना माहिती होतं की आपल्याला खोटे shivaji maharaj होऊन पकडून घ्यायचे आणि पकडल्यानंतर आपल्याला ते ठार मार. आज एखादा Shiva navhi भेटेल का? नाही ना. का नाही भेटणार? कारण आज शिवाजी महाराजांसारखा राजाही नाही भेटणार. ज्या राजांनी अठरा पगड जाती सोबतीला घेऊन स्वराज्य उभारलं आणि असं राज्य जे की सर्वांनाच आपलं वाटायचं, अशा राजांना माझा मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी. भेटूयात पुढल्या भागात आणि जाणून घेऊयात शिवाजी महाराजांचा वैचारिक खजिना. धन्यवाद.